नागपूर शहरात असलेल्या गंगाजमुना येथील रेड लाईट परिसरात असलेल्या काही महिलांनी ये जा करणाऱ्या नागरिकांना अश्लील हावभाव केल्याने पोलिसांनी वेगवेगळ्या राज्यात राहणाऱ्या तीन महिलांना ताब्यात घेतले. नागरिकांनी या घटनेची माहिती पोलिसांना फोनवर दिली. लकडगंज पोलिसांनी तात्काळ छापा टाकला व या धडक कारवाईत राजस्थान, मेरठ, ग्वाल्हेर रहिवासी असलेल्या महिलांना पोलिसांनी ताब्यात घेतले. गुरुवारी नागपूर शहरात लकडगंज पोलिसांनी नागरिकांच्या तक्रारीवरनं अचानक गंगाजमुना कॅम्पसमध्ये छापा टाकून परराज्यात मूळ रहिवासी असलेल्या तीन महिलांना ताब्यात घेतले. येथील कॅम्पसच्या रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या लोकांशी अश्लील हावभाव केल्याने काही नागरिकांनी लकडगंज पोलिसांना फोनवर तक्रार केली. यावर पोलीस उपनिरीक्षक sandeepshinde यांच्यासह पोलीस पथकाने तात्काळ गंगाजमुना परिसरात छापा टाकला. या धडक कारवाईत पोलिसांनी राजस्थान, मेरठ आणि ग्वाल्हेरच्या मूळ रहिवासी असलेल्या गंगाजमुना परिसरात वेश्या व्यवसाय करणाऱ्या तिघींना ताब्यात घेऊन कारवाई करण्यात आली. मात्र याआधी या वेश्या व्यवसायावर अनेक वेळा नागरिकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. मात्र तरीही व्यापारी प्रतिष्ठानजवळ हा व्यवसाय चांगलाच फोफावत असून यावर नियंत्रण आणण्याची गरज आहे, अशा मागणीला आता जोर धरत आहे.
अ, सदर घटनेबाबत आपल्याला माहिती ही गुप्त बातमीदारामार्फत मिळाली होती की लकडगंज पोलीस स्टेशन हद्दीमध्ये गंगाजमुना वस्तीमध्ये काही महिला अ, अनैतिक व्यापार करण्याच्या कामाकरिता अ, ग्राहकांना हातवारे करून अश्लील हातवारे करत आहेत. अशा माहितीवरून आम्ही स्टाफसह माननीय वरिष्ठांच्या आदेशाने आणि वरिष्ठांसोबत तिथं गेलो असता आपल्याला तीन महिला अ, अश्लील हात हातवारे करताना मिळून आल्या. त्यांना आपण ताब्यात घेऊन पोलीस ठाणे येथे आणून अ, त्यांच्या विरोधात अ, पिटा ॲक्टप्रमाणे अ, कारवाई करून त्यांना अटक करण्यात आलेली आहे. अधिकचा तपास सुरू आहे. यातील एक अ, महिला आरोपीवर यापूर्वी एक गुन्हा दाखल असून दोन महिला पहिल्यांदाच आपण अटक करण्यात आलेल्या आहे. त्या याच्यापूर्वी कुठे करत होत्या किंवा कसा, अधिकचा तपास सुरू आहे.
सर, हे केव्हापासून इथे धंदा करतात?
यापैकी एक महिला ही अ, मेरठची आहे, एक अ, रेशीमपुरा छावणीची आहे आणि दुसरी जी आहे ती राजस्थानची आहे. म्हणजे अशा त्या वेगवेगळ्या राज्यातल्या महिला आहेत आणि त्या स्वतःच आलेल्या आहेत आणि त्यांना कोणी बोलवलं होतं किंवा कसं याबाबतचा अधिक तपास सुरू आहे.
कुणी?